नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
प्रभाग क्रमांक 22मध्ये डॉक्टर डे दिनानिमित्त डॉक्टरांचा सन्मान सोहळा संपन्न. डॉक्टर डे दिनानिमित्त प्रभाग क्रमांक 22 मधील सर्व डॉक्टरांचा रणसम्राट व दीपक सुशीला विठ्ठल गायगवळी मित्र परिवाराच्या वतीने सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात उपस्थित डॉक्टरांचा शाल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी गिरीश उडानशिव यांनी संस्थेची ओळख करून दिली, तर आभार प्रदर्शन भीमा गायगवळी यांनी केले. उपस्थित सर्व डॉक्टरांनी या उपक्रमाचे कौतुक करत संस्थेच्या सामाजिक कार्यास शुभेच्छा दिल्या. सन्मान्य डॉक्टर हे गरीब व गरजू जनतेची निस्वार्थी व सेवाभावी वृत्तीने सेवा करत असून कोणत्याही वेळेस रात्री असो वा आपत्कालीन प्रसंगात तात्काळ रुग्णसेवेसाठी उपलब्ध असतात. त्यांच्या या सेवाभावाला सलाम करून संस्थेच्या वतीने हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. सन्मानित डॉक्टरांमध्ये doctor Arif Tadmol, doctor Dinesh Babu, doctor Ruiya Sultanpure, doctor Vijay Yadav, doctor Nagraj Patne, doctor Arun Joshi Pune यांचा समावेश होता. कार्यक्रमाप्रसंगी रणसम्राट व दीपक गायगवळी मित्रपरिवार आणि सामाजिक कार्यकर्ते गिरीश उडानशिव, भीमा गायगवळी, ॲडव्होकेट सतीश गायकवाड, रवींद्र गायगवळी, मलिक शिंदे, भारत गायगवळी, प्रमोद मसलखांब, आलोक गायगवळी, राजू माने, मिलिंद ठोंबरे सर, ब्रह्मदेव श्री मंगले, नागसेन गायगवळी, राघू नंदवार, अविनाश दुंडगे, अविनाश गायगवळी, विजय वाघमोडे, कपिल भालेराव व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.